हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? REAL ESTATE KOKANला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मालवण गाव पोईप येथे 12 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. ही प्रॉपर्टी एकदम लो बजेटमध्ये आहे. रोड टच प्रॉपर्टी आहे. ST बसचा रोड आहे आणि मार्केटपासून एकदम जवळच्या अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. लो बजेट का म्हटलं की 15 लाखाच्या आतमध्ये ही प्रॉपर्टी येऊन जाईल. 12 गुंठ्याचा हा ॲग्रिकल्चरचा प्लॉट आहे मित्रांनो आणि सुंदर असा टेबल प्लॉट आहे आणि पूर्णपणे हा मातीचा प्लॉट आहे. यामध्ये मोजणी झालेली आहे. हे समोर दिसत आहेत ते नीस आहेत, याला नीस मारलेली आहे, आखणी झालेली आहे या प्लॉटची. ही प्रॉपर्टी समोर दिसत आहे तो हा 12 गुंठ्याचा प्लॉट आहे, ॲग्रिकल्चरचा प्लॉट आहे. तसंच तुम्हाला इलेक्ट्रिसिटीची सोय आहे. तसंच तुम्ही पाणी इथे तुम्ही बोरवेल मारू शकता. एक 35 ते 40 फुटावर तुम्हाला पाणी मिळून जाईल. लोकवस्तीमध्ये हा प्लॉट आहे. तसं पूर्णपणे हा प्लॉट हा मातीचा आहे. तसंच या प्लॉटची ऑनरने किंमत सांगितली आहे प्रति गुंठा 1 लाख रुपये. मित्रांनो, 1 लाख रुपये प्रति गुंठा, 12 गुंठ्याचे 12 लाख रुपये. 12 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. 12 गुंठ्याचे असे तुम्हाला 4 प्लॉट मिळून जातील. तसंच या प्रॉपर्टीला व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून साईट व्हिजिट करू शकता. तसंच तुम्हाला ॲग्रिकल्चरची प्रॉपर्टी घेण्यासाठी शेतकरी पुरावा असणे गरजेचे आहे, म्हणजे शेतकरी दाखला असणे हे गरजेचे आहे. शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही शेतकरी पुरावा म्हणून सातबारा आपला जोडू शकता. तो सातबारा ॲग्रिकल्चरचा असणे गरजेचे आहे. आणि तुमच्याकडे काहीच पुरावा नसेल तर तुम्हाला आम्ही शेतकरी दाखला काढून देऊ, त्याचे चार्जेस वेगळे असणार आहेत. तसंच या प्रॉपर्टीची किंमत मी तुम्हाला सांगितली आहे. यामध्ये 12 गुंठ्याचे 4 प्लॉट आहेत आणि बाकी 11 गुंठ्याचे 2 प्लॉट आहेत. मित्रांनो, जर ही प्रॉपर्टी व्हिजिट करा आणि ही प्रॉपर्टी आवडली तर घ्या. तसंच वाडी वस्ती समोर दिसते आहे, वाडी वस्तीला लागून हा प्लॉट आहे. या प्रॉपर्टीपासून तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन एकदम 22 किलोमीटर अंतरावर आहे. 18 किलोमीटर अंतरावर आपल्याला ओरस रेल्वे स्टेशन मिळून जातं, म्हणजे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन. तसंच मालवणचा समुद्र किनारा हा 22 किलोमीटर अंतरावर आहे. आंगणेवाडी ही 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे. मोठी बाजारपेठ ही पोईपची बाजारपेठ या प्रॉपर्टीपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीचा सातबारा एकाच्याच नावाने आहे. तसंच तुम्हाला ही रिसेलची प्रॉपर्टी आहे. 12 गुंठ्याचे 4 प्लॉट, 11 गुंठ्याचे 2 प्लॉट इथे अवेलेबल आहेत. तसंच पूर्णपणे डांबरी रस्त्याला लागून हे प्लॉट आहेत. सध्या या प्रॉपर्टीमध्ये गवत वाढलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे नीट दिसत नसतील, पण पूर्णपणे ही प्लॉटची मोजणी झालेली आहे. तुम्हाला जागेवर आम्ही 12 गुंठ्याचा प्लॉट कसा येईल ते पण आम्ही तुम्हाला जागेवर दाखवू शकतो. याची 12 गुंठ्याची पण मोजणी झालेली आहे, तुकड्यांची पण मोजणी केली गेलेली आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही पोझिशन लगेच घेऊ शकता. अशी ही आजची प्रॉपर्टी आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करणे महत्त्वाचे आहे. मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा आणि ही प्रॉपर्टी बुक करा. मित्रांनो, जरी काही तुम्हाला काही अपडेट हवे असतील या प्रॉपर्टीबद्दल तर व्हॉट्सअपला नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक माहिती मिळवू शकता. तसंच या प्रॉपर्टीच्या ऑनरचा नंबर हवा असेल तर तुम्हाला साईट व्हिजिट करणे हे महत्त्वाचे आहे. साईट व्हिजिट करा, पसंत आला प्लॉट तर तुम्हाला ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच आमचं फक्त 2% कमिशन असणार आहे. प्लीज मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.